भुईंजमधील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयात शिकणाऱ्या मधुराला छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती मिळाली आहे.
माझं नाव मधुरा जितेंद्र गायकवाड. मी आत्ता नववी शिकत आहे. मी आठवीत N M M एसची परीक्षा दिली होती. मी sarthi या परीक्षेसाठी लागली, त्यामुळे मला खूप आनंद होत होता. खूप अभ्यास केला होता. सकाळी पाच वाजता उठून अभ्यास कर करायची, वाचन करायची आणि शाळेत पण मॅडम घ्यायच्या वाचून आणि खूप छान वाटतंय.
शाळेत शिक्षक करून घेत असलेली तयारी, सेल्फ स्टडी आणि ग्रुप स्टडी या पद्धतीनं परीक्षेसाठी अभ्यास केल्याचं मधुरा सांगते.
सात आठ जणींचा ग्रुप होता. आमच्यामध्ये काय कायांना मॅथ्स चांगलं यायचं, सायन्स आणि जेव्हा बुद्धिमत्ता पण चांगलं सोडवायला यायचं. जर मला काही येत नसेल तर मी त्या मैत्रिणीला विचारायची कुठ कोणता विषय किंवा गणित कुठलं येत नसेल तर, नाहीतर ती मला विचारायची. आणि घरी जाऊन कुठला प्रश्न अडला आम्हाला तर एक ग्रुप केलेला व्हॉट्सअपचा, त्याच्यावर आम्ही टाकायचो जे प्रश्न येत नाही आहे तो. मग कोणाला येत नसेल तर तो फोटो काढून पाठवायचा. जर कोणाला येत असेल ना तर ते सोडवून पाठवायचे. जर नसेल येत तर आम्ही शाळेत जाऊन डिस्कस करायचो, मॅडमला विचारायचो. आम्ही जो अभ्यास केला त्याची सगळ्यांना शिष्यवृत्ती मिळाली आमच्यामध्ये. मला नीटमध्ये जायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे.
मधुराप्रमाणेच अनेक विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्तीनं भरारी घेण्याचे पंख दिलेत.
माझी मुलगी मधुरा मधुरा जितेंद्र गायकवाड, तिला नववीमध्ये शिष्यवृत्ती पहिल्यांदा मिळाली. तर मला एवढा आनंद झाला, कारण मला खूप गरज होती. म्हणजे शाळेची फी भरायला पण माझ्याकडं कधी कधी पैसे नसायचे, कारण मी अंगणवाडीवर आहे आणि मिस्टर नाही आहेत माझे, दहा बारा वर्ष झाली, बारा वर्ष होतील आता. त्यामुळं मला बॅकिंग असं काहीच नाही. मला म्हणजे अंगणवाडीचा पगार कमी असल्यामुळं मशीनचं काम करावं लागतं. पुन्हा म्हणजे बरीच मिळतील ती बारीक सारीक कामं मी करते, कुठल्याच कामाला मी नाही म्हणत नाही. कारण दोन्ही पोरं, माझा मोठा मुलगा आर्किटेक्चरला आहे, त्याचं पण मग बघावं लागतं दोन्ही. त्यामुळं मला शिष्यवृत्तीचा एवढा फायदा झाला, म्हणजे शब्दात मला सांगता येत नाही, मला खरं बोलता येत नाही एवढं, पण मी सांगते. आणि मॅडमची खूप मदत झाली. भोज मॅडमनी अगदी मला म्हणायच्या, तिला आजारी नाही पडून द्यायचं, तिला हे खायला घाला, ते खायला घाला, सतत आमचा विद्यार्थी आहे, आता आमचा येतो, असं असं करून करून त्यामुळं तिला ती शिष्यवृत्ती त्यांच्यामुळं खरं मिळाली. त्यांनी सतत हा अभ्यास करून घ्या, तो अभ्यास करून घ्या, आणि मधुरा पण करत होती सिन्सिअरली, त्यामुळं मिळा मिळाले आणि त्याचा खूप फायदा झाला. त्यामुळे मला लय बरं वाटतंय म्हणजे ते शिष्यवृत्ती मिळाल्यामुळं.
मधुराच्या आई बोलताना जाणवतं, सारथीची शिष्यवृत्ती केवळ विद्यार्थ्यांनाच नव्हे तर एखाद्या कुटुंबासाठी सुद्धा किती महत्त्वाची आहे ते. N M M S परीक्षा उत्तीर्ण असलेल्या मात्र केंद्र शासनाच्या शिष्यवृत्तीपासून वंचित राहिलेल्या सारथी लक्षित गटातील मराठा, कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी विद्यार्थ्यांना छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना बारावीपर्यंत दिली जाते. छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजनेची सविस्तर माहिती सारथी संस्थेचे संकेतस्थळ W W W sarthi dash Maharashtra G O V dot in या ठिकाणी उपलब्ध आहे.